जुना मुंबई-पुणे महामार्ग अंमली पदार्थांच्या तस्करांसाठी सुरक्षित कॉरिडॉर बनवणाऱ्या एका मिनी रॅकेटचा खालापूर पोलिसांनी पर्दाफाश केला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या मदतीने घोडिवली फाटा परिसरात केलेल्या या धडक कारवाईत तब्बल तीन किलो तीनशे त्र्याऐंशी ग्रॅम वजनाचा एक लाख वीस हजार रुपये किमतीचा गांजा जप्त करण्यात आला आहे. या कारवाईतील सर्वात धक्कादायक बाब म्हणजे पकडलेले दोन्ही आरोपी खालापूर परिसरातीलच रहिवासी आहेत. घोडिवली फाटा येथील एका बंद पेट्रोल पंपावर दोन व्यक्ती गांजा विक्रीसाठी येणार असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारावर पोलिसांच्या पथकाने तात्काळ सापळा रचला. गांजा विक्रीसाठी आलेल्या विवेक गायकवाड आणि सुदर्शन सावंत नावाच्या दोन आरोपींना पोलिसांनी ऑन the spot पकडले. त्यांच्याकडून गांजासह दोन स्कूटी देखील जप्त करण्यात आल्या आहेत. या दोघांना न्यायालयाने तेरा तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. हा गांजा नेमका कोठून आणला गेला आणि या ड्रग रॅकेटमध्ये आणखी कोणाचे हात आहेत याचा सखोल तपास पोलीस करत आहेत. या यशस्वी कारवाईमुळे खालापूर परिसरातील अंमली पदार्थांच्या तस्करीच्या साखळीला मोठा धक्का बसला आहे.